आदिदेव शिवशंभू महादेव आणि आदिमाया पार्वती यांचा मानस पुत्र वीरभद्र. पण मला सांग, माझ्या मार्गात तू आलास, मी तुला थांबवलं, कारण आतापर्यंत तुझी आणि माझी ग्रंथिका केव्हाही झाली नव्हती. एवढंच नव्हे तर केव्हाही मी तुला पाहिलं नव्हतं. मग तू कोण आहेस?
शंका तुझी ठेवत असणार, मग देतोय तुझ्या प्रश्नाचं तुला उत्तर. तुझ्या समोर उभा असणारा गंगा मातेचा पुत्र उन्मदासुर होय.
काय? गंगा मातेचा पुत्र उन्मदासुर.
पण मला सांग, तुझी आणि माझी ओळखी झालेली आहे, पण मनाच्या ठिकाणी संभ्रम निर्माण झाला. वीरभद्र, माझा जो तू मार्ग रोखिलास, कारणे कशासाठी?
कारण एकच, जिथं अन्याय आहे, जिथं अधर्म आहे, त्या अन्यायाला आणि अधर्माला बाजूला सारून जी जी व्यक्ती ज्या अधर्माला जाते त्याला धर्माच्या मार्गावर आणणं आणि त्याला योग्य ते मार्गदर्शन करणं हेच माझं कर्तव्य आहे.
वीरभद्र, म्हणे अधर्माला तुला दुरापास्त करायचं, मग सांगले नेमका असा तुझा कोण हेतू आहे आणि तोच हेतू उराशी ठेवून यावेळी माझ्यापर्यंत तू आलास.
याला कारणही तूच आहे.
मी कोणत्या रीतीनं?
होय, जे या विश्वाच्या ठिकाणी करतोय ते काय म्हणून करतोय?
काय म्हणायचं आहे तुला?
कारण जिथं अधर्म घडला जातो त्या अधर्माला पाय बंद घालण्यासाठी हा वीरभद्र इथं उभा ठाकलाय आणि म्हणूनच तुला प्रश्न केलाय, करतोयस ते काय करतोय?
मग वीरभद्र, एकच जे माझ्या मनाला वाटलं, बुद्धीला पटलं, तेच करण्यासाठी हा गंगा मातेचा पुत्र तत्पर होतोय. याच्यासाठी मी आपल्याला एकच सांगू इच्छितोय, यावेळी या फंदात न पडता आपण आल्या मार्गानं पुनश्च माघारी जा.
ए उन्मदासुर, अरे या तुझ्या भाषेत या फंदात पडावं म्हणूनच हा वीरभद्र इथं आलाय आणि तुझा मार्ग रोखलाय.
मग एक ध्यानी ठेव.
तू काय म्हणालास? माझ्या मनाला वाटेल आणि बुद्धीला पटेल ते या विश्वात मी करणार. इथं बाजू मारण्याचा प्रयत्न करतोय. अरे ज्या मातेची तुला आज्ञा मिळाली त्या आज्ञेनुसार हे सारं घडतंय, सत्य आहे ना?
हे वीरभद्र, बाजू मारण्याची गरजच नाही, पण जे मला घडवायचंय ते मला ज्ञात आहे आणि जे मला साध्य करून घ्यायचंय ते मला तरी तुला सांगण्याची गरजच भासत नाहीये.
मग मला सांग रे, माझ्या मातेनं असा कोणता तुझा अपराध केला म्हणून तिच्याजवळ तू प्रतिज्ञा करून आलाय, एक ना एक दिवस गंगा मातेचे चरण पकडायला लावणार. मग सांग, माझ्या मातेनं असा काय अपराध तुझा केलाय?
हे वीरभद्र, तुझ्या मातेनं म्हणे माझा कोणता अपराध केला? मग मला सांग रे, पार्वती मातेनं माझ्या मातेचा अपराध केला, मग तो अपराध दूर काढणं हे पुत्राचं कर्तव्य नाही का?
मग कोणता अपराध केला?
वीरभद्रा, मला सांग, तू जो इथवर आलायस कुठून आलास?
माझ्या मातेची आज्ञा घेऊन आलो.
तुझ्या मातेची आज्ञा घेतलीस आणि तिथून तू माझ्यापर्यंत आलास.
हा,
मग मला सांग, माझ्यापर्यंत जो तू आलास, तुझ्या मातेनं तुला काही ना काहीतरी सांगूनच माझ्यापर्यंत पाठवलं असेल, म्हणून तू इथवर आलास.
हम्म. मला मातेला सांगितलं म्हणूनच आलोय, पण मला तुझ्या मुखातून ऐकायचंय, माझ्या मातेला आता काय अपराध केला?
हे वीरभद्रा, मी प्रथमतःच तुला म्हणालो, अरे तुझ्या मातेनं माझ्या मातेचा कोणता अपराध केला ते तुझ्या मातेपर्यंत जाऊन तुझ्या मातेला कथित करण्यासाठी मी तत्पर ठरलो. आणि यावेळी मला तरी असं वाटतंय तुला सांगण्याची मला गरज नाही.
अरे मग मला सांगण्यासाठी अडचण कुठची आहे? मी विचारतोय, समजावणीच्या बोधाने विचारतोय. अरे कारण कसं आहे, आम्ही दोघे बंधू बंधू.
हा.
आता मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. कारण अरे ऐकून घे, कारण आम्ही सुद्धा त्या मातेचे पुत्र आहोत.
बोल बोल,
गंगा ही सुद्धा माझी माता आहे. मग मातेचा, आई वडिलांचा शब्द पुत्रानं पाळणे योग्यच आहे, हे मला ज्ञात आहे.
हे तुला ज्ञान आहे, मग तेच मी करतोय.
थांब, वावगं बोलू नको.
का का म्हणून?
कारण आहे जरा, ए उन्मदासूर, आता जर का आई वडिलांच्यात जर भांडण झालं, म्हणजे आता हे भांडण झालंय ते आई आई भांडण झालंय, म्हणजे माता माता.
कोणतं बोल.
आता त्या मातांमधलं भांडण मुलांनी मिटवायचं असतं की पेटवायचं असतं?
एक लक्षात ठेव, मिटण्यासारखं असलं तर मिटवायला हवं, आणि जर का मिटत नसेल तर पेटवून त्याचा शेवट तरी करायला हवं.
ए, मी जो मिटवायला झालोय आणि ते तुला मिटवण्यासाठी मी आळवणी सुद्धा करतोय, तेव्हा माझ्या मातेनं असा तुझा काय अपराध केला की तिच्या चरणाजवळ तू गेलास?
तू इथवर आलायस तो मिटविण्यासाठी आलायस, पण जोपर्यंत माझ्या मातेची मला आज्ञा होत नाही तोवर मी तरी मिटविण्यासाठी सिद्ध होणार नाहीये.
वा उन्मदासूर,
बोल.
अरे ज्या प्रमाणात शब्दफेक करतोय पण ती या वीरभद्राच्या पूर्णता ध्यानी येते. अरे इथं मी मिटवायला आलो होतो, पण जर का तू पेटवण्यासाठी तत्पर असशील तर मी सुद्धा पेटूनच जाणार आहे.
मग एक लक्षात ठेव, मी सुद्धा हटाचा हटक नाही आहे. जर का इथून तू माझाही जात नसशील तर ध्यानी ठेव, याच क्षणी तुझ्या जीवनाचा शेवट केल्याशिवाय
अरे मी माघारी जाणार नाहीये, कारण माझा सुद्धा जन्म झालाय तो मातेच्या स्वाभिमानासाठी झालाय, मातेच्या अभिमानासाठी झालाय. आणि त्यावेळी जो घडलेला प्रसंग क्षणार्धात मातेच्या अपमानासाठी आजोबांना आजोबा सुद्धा म्हटलं नाही, त्यांचं शिर धडा व्यक्त केलं, तेव्हा विचार करून वागत जा.
जर मी तुझा जन्म मातेच्या स्वाभिमानासाठी झाला तर तू माझा सुद्धा जन्म झालेला आहे तो मातेच्या स्वाभिमानासाठी हो, आणि त्या मातेच्या स्वाभिमानासाठी जगतंय माझं कर्तव्य आहे.
मग तू तुझ्या मातेच्या स्वाभिमानासाठी झटणार आहेस, पण माझी माता म्हणजे सामान्य नव्हे. आधी माया म्हणतात ना तिला. आधी माया म्हणजे जे समोर असत ते समोर नाही, आणि जे समोर नाही ते समोर आहे असं भासवणारी म्हणजेच आदिमाया. तेव्हा हा जो तू हट्टास पेटलाय तो हट्ट सोड आणि माझ्या समोर माझ्या मातेजवळ चल.
ए वीरभद्र, तू काय म्हणालास? तुझ्या मातेचा स्वभाव करारी आहे, वेगळं आहे. मग माझ्या मातेचा स्वभाव जर का तुला जाणून घ्यायचा असेल तर काय म्हणतोय, माझ्या समवेत माझ्या गंगा मातेपर्यंत चल आठवण करून घे.
केव्हाही नाही, इथं जो आलोय ते तुझ्या मुसक्या बांधून घेऊनच जाणार, कारण माझ्या मातेचं सत्व, तत्व, महत्व काय याची पूर्णता जाणीव मला आहे. तेव्हा आता आदिमाया काय असते हे तुला मी थोडक्यात सांगणार, कारण आतापर्यंत जर का हे तुला समजलं असतं तर हा जीवनात तू असं वावगं वागला नसता.
ए वीरभद्र, सांगतो मला माझ्या नेत्रासमोर एकच दिसतंय, मातेच्या मुखातील शब्द आणि तेच शब्द पुत्र या नात्यानं मला सत्यात उतरवून घ्यायचं. याच्यासाठी तू मला सांगशील आणि ते आयुष्यात मी इथं राहणार याच्यासाठी मी तुला राहिलो नाहीये.
हे उन्मदासुर, अरे ज्याप्रमाणे तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडतोय हा वीरभद्र सुद्धा कुणी कमी नव्हे, तर त्याच प्रमाणात शक्ती सामर्थ्य सुद्धा माझ्यात आहे. पण ज्या ज्या वेळी अरे या आदिमायेनं विश्व भरलंय त्याचप्रमाणे गंगा माता सुद्धा ही श्रेष्ठ मानली जाते. अरे या विश्वात गंगा माता का उतरली असेल तर या मानवांचं नव्हे तर या विश्वात असणारं पाप आणि ते पाप धुवून काढण्यासाठी तिथं इथं तिथं येणं घडलंय. तिला पापनाशिनी सुद्धा म्हटलं जातं. मग जर जर का ती पाप धुवून काढत असेल आणि हा अधर्म माजवून जर का तू पापच करत असेल तर या विश्वात अरे आदर्श कुणाचा घ्यावा?
ए वीरभद्र, तूच म्हणालास माझी गंगा माता सुद्धा श्रेष्ठ आहे. मग मी माझ्या मातेच्या स्वाभिमानासाठी जगतोय आणि म्हणूनच या क्षणी तुला एकच सांगू इच्छितोय, जे उद्दिष्ट मी माझ्या नेत्रासमोर धरलंय त्या माझ्या उद्दिष्टात ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न तू करू नकोस.
मग ज्याप्रमाणे इथं माझी पावलं पडले मग त्याच मातेला मी सुद्धा शब्द दिले, जोपर्यंत जो उन्मत्त, जो अनैतिक वागले, ज्यानं तुझी कुचेष्टा केली, ज्यानं तुला दूषण दिले, त्याला जोपर्यंत तुझ्या चरणाजवळ घेऊन येत नाही तोपर्यंत माघारी येणार नाहीये.
मग हे जर का तुझ्या मुखातील शब्द असतील तर माझ्याही मुखातील शब्द आहे. एवढा जर का वाटा टेकला तुला नष्ट केल्याशिवाय हा नष्ट करीन.
वा!
वीरभद्र नष्ट करीन कंस. वीरभद्र मातला वैरी तू, वैरी तू, वैरी तू मातला दूर कपटी समा, दूर कपटी, दूर कपटी, दूर कपटी समा.
वैरी झाली सखी नाती एकमेकाच्या मुळी वैरी झाली सखी नाती एकमेकाच्या मुळी बसती. अविचार असेच झाले बसवी त्याची गोरी. अविचार असेच झाले. आहा भावासंगे भाव देहाच्या भावासंगे भाव देहाच्या. कृतीचा घेर सारा माझी कारभारी माझी कारभारी.